नमस्कार दर्शक श्रोते हो, अनेकांचा फोन मला आला होता, शेअर मार्केटमध्ये खूप मोठी पडझड चालू आहे आणि या संदर्भामध्ये गुंतवणूक करताना काही चुका टाळता येतात का यावर आपण भाष्य करावं. निश्चितपणे दर्शक श्रोत्याचं म्हणणं लक्षात घेऊन आज आपण गुंतवणूक करताना या 7 चुका टाळता येतील त्यावर चर्चा करणार आहोत. बघा, प्रत्येक युवक किंवा युवतीला शिक्षण, खरेदी, दैनंदिन जीवन, जेवण सगळ्याच गोष्टीसाठी पैसा लागत असतो. ज्या ज्या वेळा तुम्ही पैसे कमवता किंवा आहे ते पैसे गुंतवणूक करता किंवा त्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळावा असं वाटतं, ते योग्यच आहे. कारण प्रत्येकाला अर्थ कमवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग जर तुम्ही बचत केलेले पैसे आणखी वाढावे या आशेने शेअर बाजाराचा पर्याय निवडला असेल तो तितका चुकीचा नाही. यासाठी गुंतवणुकीदार small cap, large cap, flexi किंवा बॅलन्सडसारख्या विविध म्युच्युअल फंडाचा पर्याय निवडतात. यात गुंतवणूक करताना पुढील 7 गोष्टीची काळजी न घेतल्यास मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. गुंतवणूक करताना या बाबी लक्षात घेणे गरजेचं आहे. अनेकदा शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या ट्रेनिंग सेंटरमधनं, वेगवेगळ्या मार्गदर्शकाकडून तुम्हाला ही माहिती शिकून घेता येते आणि मोठ्या स्वरूपात पैसे कमवता येतात अशा सूचना केल्या जातात. आपण ते आवडीने बघतो आणि पैशाच्या लोभापायी काही फटाफट निर्णय घ्यायला सुरुवात करतो. जर शेअर मार्केटचा आपणाला पुरेसा अभ्यास नसेल तर मोठ्या रकमा त्याच्यात लावणं म्हणजे अनेकदा धोक्याचं होतं आणि एकदा मोठा धोका झाल्यानंतर पुन्हा तो आर्थिकदृष्ट्या कोलमडलेला भाग जोडून काढणं, उभा करणं खूप अवघड जातं. म्हणून अभ्यासपूर्ण गुंतवणुकी असल्या पाहिजेत. आता आपण गुंतवणूक करताना ज्या 7 चुका टाळायच्या आहेत त्यातली पहिली चूक बघू, जी करायची नाही. ध्येय निश्चितीशिवाय गुंतवणूक नको. खरं तर ही चूक सर्वजण करतात. कशासाठी गुंतवणूक याचे ध्येय निश्चित असावे. सेवानिवृत्ती, मुलांचे शिक्षण, आजारपण किंवा विदेशात यात्रा आदी कोणताही हेतू यामागे निश्चित करणे गरजेचे असते. त्यानुसारच तो कालखंड बघून त्याच्यासाठी लागणारी आवश्यक रक्कम बघून त्यात गुंतवणूक करणं हे चांगलं. दुसरी गोष्ट आहे, नफ्यामागे धावणे टाळावे. जोरदार परतावा मिळत आहे म्हणून तत्कालीन खरेदी विक्रीमध्ये पडल्यास नुकसानीची भीती असते. गुंतवणुकीमागचे मुख्य उद्देश त्यामुळे बाजूला पडण्याची भीती असते. नुकसान होण्याची भीती अधिक असते. म्हणून खूप खूप नफा मिळतोय असं कोणी सांगितलं किंवा वाचण्यात आलं तर अभ्यासाशिवाय आपण त्यामागं धावणं टाळलं पाहिजे. त्या पुढचा मुद्दा आहे, म्युच्युअल फंडात ट्रेडिंग टाळावे.
बऱ्याचदा ही गुंतवणूक दीर्घकाळासाठी केलेली असते. मुदतीआधी हे पैसे गुंतवणूकदारांना काढता येत नाहीत. या फंडाची खरेदी विक्री केल्याने अधिक नुकसान होत असते. हा मोह टाळता आला पाहिजे. म्युच्युअल फंडात ट्रेडिंग टाळता आली पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे. त्या पुढचा मुद्दा आहे, बाजारावर विसंबून राहू नये. कुणाचे तरी ऐकून परताव्याच्या आशेने सतत बाजारावर लक्ष ठेवू नये. झटपट फायदा मिळवून देणाऱ्या या जाळ्यात व्यक्ती अडकून पडते. दीर्घकाळ गुंतवणुकीसाठी हे घातक ठरत असते. त्यामुळं कुणाच्याही सहज सांगण्यावरून विश्वास ठेवू नये. आपला अभ्यास आणि त्यानंतरची निरंतरता हे जास्त महत्त्वाचं आहे. दीर्घकाळ टिकून राहण्यानं ह्याचा फायदा अधिक होतो. पोर्टफोलिओमध्ये वैविध्य नसणे. गुंतवणूक विविध क्षेत्रामध्ये करावी. एकाच क्षेत्रावर विसंबून राहणे धोक्याचे असते. नव्या नव्या क्षेत्राचा अभ्यास करून धोक्याचा अंदाज घेतल्यावर पोर्टफोलिओमध्ये वैविध्य आणले पाहिजेत. अनेकदा काही मंडळी एखाद्या विशिष्ट भागामध्ये जास्त पैसे मिळायला लागले की त्याच ठिकाणी आपली सगळी रक्कम लावतात आणि मग काही काळानंतर बाजारात दररोजच काही क्षणानंतर, काही तासानंतर, काही दिवसानंतर चढ उतार होत असतो. याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. म्हणून नव्या नव्या क्षेत्राचा सातत्यानं अभ्यास असणं आणि धोक्याचा अंदाज घेतल्यानंतर पोर्टफोलिओमध्ये वैविध्य आणणं हे महत्त्वाचं आहे. या पुढचा मुद्दा आहे मोठ्या फायद्याची आशा ठेवणे. झटपट श्रीमंत होण्याची स्वप्न बाळगल्याने निर्णय घाईगडबडीत घेतले जातात. यातून लोकप्रिय योजनांच्या आहारी जाण्याची भीती असते. यामुळे गुंतवणुकीतील शिस्त बिघडते. म्हणून मोठ्या फायद्याची आशा ठेवू नये. आपणाला तो मोठा फायदा बघायचा असेल तर आपल्या अनुभवानं, आपल्या अनेक दिवसापर्यंतच्या शेअर मार्केटमधल्या लेनदेन प्रकरणातून आपण काही निर्णय घेणं अपेक्षित असतं. आणि शेवटचा मुद्दा आहे गुंतवणुकीचे मूल्यमापन न करणे. गुंतवणुकीची वेळोवेळी समीक्षा केली जाते. निश्चित केलेल्या ध्येयानुसार परतावा मिळत आहे का याचा आढावा घेतला पाहिजे. त्यानुसार तज्ज्ञाचे मार्गदर्शन व त्यानुसार बदल केले पाहिजेत. बऱ्याचदा तुम्ही तज्ज्ञाचे मार्गदर्शन, इतरांबरोबरची चर्चा, शेअर मार्केटच्या सातत्यानं आलेखावरचं लक्ष ठेवणं, या गोष्टी आणि या गोष्टीवर परिणाम करणारे जे वेगवेगळे घटक आहेत याचाही अभ्यास तुमचा असणं अत्यंत आवश्यक आहे. या सगळ्या अभ्यासाचा फायदा निश्चितपणे शेअर मार्केटच्या तुमच्या गुंतवणुकीवर होतो. म्हणून आता सांगितलेल्या 7 चुका गुंतवणुकीदारानं टाळल्या पाहिजेत आणि आपली गुंतवणूक वर्षेवर चांगल्या पद्धतीनं, अभ्यासपूर्ण पद्धतीने केली पाहिजे, जेणेकरून शेअर मार्केटचा तुमच्या बचतीवर खूप चांगल्या पद्धतीनं फायदा मिळेल. आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला बघा. जर छान वाटला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण या चॅनलवर नव्यानं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.